नमस्कार मित्रांनो, सुशीला बुरुटे ह्या युट्यूब चॅनेलवर मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहे कलिजा फ्राय. तर ही शंभर ग्राम कलिजा फ्राय मी आता बाजारातून ताजं ताजं बोकडाचं आणलेला आहे. तर आता ही माझ्या नातवाला खूप आवडते, मी ह्याची रेसिपी टाकणार आहे, तुम्ही आता बघून घ्या. बघून घ्या मित्रांनो, हा माझा नातू आहे, ह्याचं नाव आहे विहान गणेश बुरुटे. हा माझा छोटा नातू आहे, एक वर्ष चार महिन्याचा आहे. ह्याला खूप बोकडाचं कलिजा आवडते, मी त्याच्यासाठी आता रेसिपी बनवणार आहे, बघून घ्या तुम्ही. तुझ्यासाठी ही तयार करते, आता तुम्ही दादा संग खेळायला जावा. बाळाला माझ्या कलिजा बनवून द्यायचं का नाही खायला? चला जावा जावा दादाकडं. कसं जातोय बघा, लय हुशार आहे पिल्लू आमचं. घे ग सोन्या, घे बाळा. आता आपण हे धुवून घेऊया. असं छोटस तुकडं करून कट केलं ना छान होतं या. छोटं कट केल्यावर लगेच शिजतंय या. हे बघा, रेसिपी तयार करायला चालू केलेली आहे. आपण कढई ठेवून घेऊया. कढई ठेवली का नाही, कढईत आपल्यावर आता तेल टाकूया. हे बघा, एक चमचा तेल सोडलेला आहे. आपण कलिजा भाजून घ्यायचा आहे. हे तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे आणि मग तयार करायचं आहे. असा तेलामध्ये भाजून घेतला ना एकदम छान होते, त्याचा वास येत नाही काय नाही. ही दोन ते तीन मिनिटात भाजलेला आहे. आपण आता ही कलिजा काढून घेऊया. ह्याच्यामध्येच आपण तेल सोडून घ्यायचं एक चमचा. बघून घ्या, ह्या कलिजासाठी आपण मसाला घेतलेला आहे. सुकं खोबरं घेतले चिरून अर्धी वाटी, जिरे घेतले ते, आलं लसूण आणि कोथिंबीर. ह्याला खडी मसाला घालायचा नाही, खडी मसाला घातल्याने तिखट होतं या. मी माझ्या नातवासाठी सपक करणार आहे म्हणून खडी मसाला वापरला नाही. आता हा मसाला आपण मिक्सर मध्ये बारीक करून घेऊया ह्याच्यासाठी, कलेजासाठी. हे मसाला बघा बारीक करून घेतलेला आहे. आता आपण फोडणी टाकूया. एक कांदा चिरून घेतलेला आहे, फक्त कांदाच घालणार आहे मी.
मसाला टाकून घेऊया. मसाला टाकलाय, थोडीशी हळद टाकून घेऊया. चवीनुसार अर्धा चमचा मीठ टाकून घेऊया. ही मटन मसाला आहे, मटन मसाला थोडासा टाकून घेणार आहे चवीसाठी, कारण लहान बाळ तिखट खात नाही, तिखट वापरलं नाही मी. हे बघा, ह्याच्यामध्ये आता हे कलिजा टाकून घ्यायचा. हे बघा, कलिजा खाली उतरून ठेवलेला आहे. थोडंसं पाणी गरम करून घेतलंय, लगेच दोन मिनिटात पाणी गरम झालेलं आहे. आपण तांब्यात ओतून घेऊया, कारण थंड पाणी टाकायचं नाही, थंड पाण्यानं ह्याची चव बदलत्या. थोडंसं गरम पाणी टाकून घेऊया. एवढ्याशा पाण्यात एक वाटी, अर्धा वाटी सुद्धा पाणी नाही, एवढ्याशा मऊ होते हे. पाच मिनिटात मऊ होते, आपण काढून घेऊया. हे बघा, कलिजा शिजून तयार आहे. मस्त खूप छान झाले, वास मस्त यायला लागलाय, छान शिजलाय कलिजा. थोडासा वल्ला कलिजा केलाय, कारण का हा भातासोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत लहान बाळांना पौष्टिक आहार आहे चारायचा. जी लहान बाळ काय खाते त्याच्यासोबत तुम्ही चारा, थोडासा असा रसा करायचा. कलिजाची रेसिपी तयार झालेली आहे. आपण बाउल मध्ये काढून घेऊया आता. हे बघा, बोकडाच्या कलेजाची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवा. चॅनेलवर नवीन असाल तर लाल बटन नक्की दाबा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला धन्यवाद.